प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज विटा. नवीन शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom, BSc, BCA व MA. Shivaji Vidyapeeth Kolhapur व AICTE मान्यताप्राप्त कोर्स. महाविद्यालयाचे वैशिष्ट्ये: स्वच्छ व सुंदर परिसर, नॅक A grade, अनुभवी मार्गदर्शक, प्रशस्त संगणक दालन, वायफाय कॅम्पस, डिजिटल क्लासरूम, प्रशस्त कॉम्प्युटर लॅब, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, औद्योगिक सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, बाहेरील विद्यार्थ्यांना विद्यार्थी वसतिगृहाची सोय, विद्यार्थ्यांना कला व क्रीडा स्पर्धामध्ये भाग घेण्याची संधी. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
नव्याने प्रवेशित इयत्ता 11वीच्या विद्यार्थ्यांचे आनंददायी वातावरणात विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प व शैक्षणिक साहित्य देऊन प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर, उपप्राचार्य विष्णू मस्के, संताजी सावंत, महेश बाबर, श्रीमती सविता बनसोडे तसेच सर्व सेवकवृंद यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. सध्या स्पर्धेचे युग असून विद्यार्थ्यांनी स्पर्धेत टिकण्यासाठी आपल्या कलागुणांचा विचार करून कला, वाणिज्य, विज्ञान व व्होकेशनल विभागातील योग्य अभ्यासक्रम निवडून प्रवेश घ्यावा आणि महाविद्यालयाने उपलब्ध केलेल्या विविध सुविधांचा लाभ घेऊन सर्व गुण संपन्न व्हावे, त्यासाठी आवश्यक असणाऱ्या भौतिक, शैक्षणिक व इतर सर्व प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महाविद्यालय कटिबद्ध आहे, अशी ग्वाही प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांनी दिली. इयत्ता 12वीतील विद्यार्थ्यांनी इयत्ता 11वीतील विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा, व्यवसाय मार्गदर्शन कार्यशाळा, MSCIT course, Tally, NCC, NSS, व्यापार मेळावे, बळवंत गुरुकुल पॅटर्न असे अनेक उपक्रम राबवले जातात. स्वागत समारंभासाठी अशोक मोहिते, अजित साळुंखे, नामदेव गुडगे, संतोष कदम, रामचंद्र मुजमुले, ओंकार शिंदे, अमोल ठुबे, मनीषा शिंदे, वैशाली जाधव, रुपाली बाबर, दीपाली पाटील, ओंकार शिंदे, शहाजी हातेकर, प्रवीण जाधव, मृदुला रामटेके, वैशाली पाटील, मेघा जाधव, राणी लोहकरे, अनुराधा सुरोसे, रेश्मा कुंभार, शुभांगी साळुंके, SM Sawant यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. रमेश जाधव, 7 Star News, Vita.